नमस्कार मंडळी, मी सिद्धेश सावंत तुमचा सगळ्यांचा परत एकदा तुमच्या आवडीच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय, ज्याचा नाव असा Kokan bhoomi. आज असा गौरीचो दिवस, गौरीचो उत्सव ह्यो एकूण तीन दिवस चलता. पहिल्या दिवशी गौरी आवाहन म्हणजे गौरी घरामध्ये आणले जातात अ, पाणवठ्यावरून आणि दुसऱ्या दिवशी असता गौरीचा पूजन आणि त्यामध्ये ज्यांची नवीन लग्न झालेली असतात ती गौरीच्या समोर ओवासतात आणि तिसऱ्या दिवशी असता गौरीचा विसर्जन. तर असे तीन दिवस गौरी आजीचो उत्सव चालू असता. तीनही दिवस जे काय कार्यक्रम होतले असत ते मी एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत आणतलं असत, त्यामुळे व्हिडिओ जरासो मोठो होत, पंधरा मिनिटापेक्षा जास्त. तर तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. Thank you. पहिल्या दिवशी गौरी अ, आपल्या पाणवठ्यावरून नेतात, म्हणजे ही आमची बावडी असा, तर हैना गौरी अ, घरापर्यंत नेतले असत, अ, म्हणजे तिच्यात दैवत्व प्राप्त करून घरात नेतले असत. तर आजपासून आपण चालू करूया व्हिडिओ बनवूक. तर आता मी व्हिडिओ बनवता असं गौरी आव्हानचो आणि उद्या बनवतलंय गौरी पूजन प्लस ओवसो आणि तिसऱ्या दिवशी गौरी विसर्जन. तर अ, माका आशा आसा की तुम्ही अ, ह्यो व्हिडिओ जरासो मोठो होईत, पण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघशात अशी माझी अपेक्षा. धन्यवाद. तर आमच्या घरातला महिला मंडळ आता विहिरीवर येता असा अ, गौरी नेऊसाठी. चला तर मग.
हॅलो, नमस्कार. कोकण प्रांतातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या आमच्या पोखरण गावात आम्ही गणपतीच्या चौथ्या दिवशी गौरीचं अ, गौरी अ, विहिरीवरनं किंवा पाणवठ्यावरनं आणतो. त्यावेळी सर्वात प्रथम आधी पहिल्यांदा जिथून आणणार तिथली पाटी उखडून घेतो. त्याच्यानंतर ती सारखी करून त्याच्यावर शेणाचं लिंपण घालतो. शेणाने जमीन स्वच्छ जरा सारवून घेतल्यानंतर तिथे जिथून गौरी आणणार तिथे स्वस्तिकाची रांगोळी काढून घेतो.
गौरीसाठी आम्ही हळद, लाल भाजीचा एक देठ, तुळशी, त्यानंतर हा तेरडा आणि औषधी आघाडा ह्या वस्तूंची निवड करतोय. म्हणजे पारंपरिक ही निवड केली जाते. ह्या सगळ्या वनस्पती या औषधी असल्यामुळे त्यांचं पूजन व्हावं, त्या निसर्गात त्यांचं संवर्धन व्हावं म्हणून त्यांची निवड केलेली आहे पूर्वापार. त्यानंतर तिथे विडा ठेवला जातो. तसंच ठेवूया ना, ताटच ठेव. तिचा मान म्हणून नवीन कोरी साडी, चोळी, नारळाची नारळाची ओटी ठेवली जाते. हळद कुंकू वाहून तिला नमस्कार केला जातो. घरातली ज्येष्ठ महिला आणि त्यानंतर बाकीच्या स्त्रिया या तिची पूजा करतात. म्हणजे त्या पानांची पूजा कर झाडांची पूजा करतात आणि त्यानंतर प्रत्येक जण तिला धूप आरती असं दाखवतात. आता क्रमाक्रमाने सगळ्या मुली आणि स्त्रिया त्याची पूजा करतील. म्हणजे त्याच्यात दैवत्व आता प्राप्त झालं असं आपण म्हणता येईल किंवा म्हणू शकतो. इतर स्त्रियांची पूजा सुरू असतानाच विहिरीतल्या पाणवठ्यावरनं विहिरीतून पाणी काढलं जातं कळशीने. झालं. आणि ज्या तांब्यात आपण गौरराजी किंवा ती झाडं ठेवणार त्यामध्ये सप्तर्षीचं स्मरण करून सप्तर्षींचं स्मरण करून सात छोटे छोटे दगड किंवा धोंडे हे तांब्यात ठेवले जातात. आणि त्यानंतर त्या तांब्यात ती जी अं, झाडं आहेत छोटी छोटी वनस्पती, औषधी वनस्पती त्याही ठेवल्या जातात.
त्यानंतर सामूहिक आरती होते. आरतीनंतर ती ज्या वनस्पती आहेत त्या तांब्यात ठेवून गृहप्रवेश केला जातो. गृहप्रवेश करताना जी स्त्री ते तांब्या किंवा त्या वनस्पतींची झाडं हातात घेते तिची ती नवीन सुनेसारखी सोनपावलांनी यावी म्हणून हळदीच्या पानाच्या रेघोट्या ओढून त्या पानांवर ती पावलं टाकत देवघरात जाते आणि तिथे ते विराजमान केलं जातं. धन्यवाद. दुर्गे दुर्घटभारी तुझमे संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी करुणवाता संकटी वारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
अनिताकडे देते.
हा ते सांभाळून नेऊ पाहिजे.
काय?
दुपार दुपार.
आज असा गौरीचो दुसरो दिवस म्हणजे गौरी पूजनाचो दिवस. तर आज औषे वगैरे भरून ठेवलेले असत. माका दाखवचे होते औषे कसे भरतात ते, परंतु सकाळी भटजी लवकर येऊचे असल्यामुळे रात्रीच औषे भरून ठेवल्यानी आणि मी रात्री भजनाक गेलेलो आहे. तर वहिनी वगैरे औषे घेऊन इल्लेले असत. आता जी नवीन जोडपी असत ते ते गौरीसमोर ओवासतले, औषे मानवतले आणि त्याच्यानंतर बाकीची असत ती औषे एकमेकाक देऊन पाया वगैरे पडतली.
त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. गणेश गौरी वैद्यदेवताभ्यो नमो माध्यामि दर्शनार्थ आवनार्थ आसनार्थ अक्षतांज समर्पयामि. परत दोन वेळा अक्षता घाला. आसनस्थाने अक्षतांज समर्पयामि. गणेश गौरी वैद्यदेवताभ्यो नमो नमः. दोन वेळा परत एक चार वेळा ब्राह्मण त्याच्या समोर फळ ठेवलेलं आहे, त्या फळावरती पाणी घाला तुम्ही. नैवेद्यार्थं परिपक्वफल नैवेद्यं देवराय प्रसाद प्रियंताम प्राणाय नमः, पानाय नमः, नमः, खाय नमः, नमः, ब्रह्मणे नमः, नैवेद्य देवाय समर्पयामि. तत्तरा गौरव समर्पयामि.
आज असा तिसरो दिवस म्हणजे गौरीचा आज विसर्जन. तर तयारी चालली असा ती आपण बघूया.
काय काय आहे ह्याच्यात?
पाच प्रकारची ही बघ इकडे बघा. हे बाई पाच प्रकारची कडधान्य आहेत. हा कोरडा शिदा गौरी बरोबर गणपती बरोबर द्यावा लागतो. पोटली बांधून
किती होत एकूण?
पाच सात आहेत, सात दिवसाचं सात.
बोली बोली पाता तुझे नाही, चारी क्षमलो परंतु न बोले काही. काही वाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावती लवदारी.
गौराजीचा विसर्जन झाल्यानंतर प्रत्येकानं आपापल्या घराकडनं वाडी आणलेली असा, त्याचा वाटप. या व्हिडिओचा वैशिष्ट्य म्हणजे आमची गौरी आजी असा ना ती अ, जुन्या काळात जशी बनवली जायची, म्हणजे बांबूच्या बेतांपासून जा दोम्या बनवतात आणि गवतापासून तिचे हात बनवतात, तशीच आम्ही आता पण बनवतो. म्हणजे फायबर किंवा प्लॅस्टिकची गौरी आम्ही वापरीत नाही. अ, खरा म्हणजे आम्ही तिका प्रेमान म्हणजे हय सगळे प्रेमान गौरी आजी म्हणतात, पण ती खरी म्हणजे गणपतीची आई हा. अ, गणपती इल्यानंतर गणपतीची आई येता असं म्हणतात, पण अ, हय सगळेजण प्रेमान तिका अ, गवर आजी असा म्हणतात. तर ही आमची असा ना ती अ, बांबूपासून बनवलेली असा. जा डोमे असता तिच्यावरती साडी नेसवतो आणि तिका दागिने वगैरे घालून अ, तिचे गवताचे हात बनवतात. आमचे काका म्हणजे मोठे काका दरवर्षी गवताचे हात बनवतात आणि अ, हात कसे बनवतात, परत ती साडी कशी नेसवली जाता तेचो मी सेपरेट व्हिडिओ अ, मागच्या वर्षी केलेलो आहे, तर त्याची लिंक मी खाली दिलेली असेल. तो जर तुमका बघूचो असत व्हिडिओ तर तुम्ही बघा. दोन व्हिडिओ आहेत, एक म्हणजे गवतापासून हात कसे बनवतात आणि दुसरं म्हणजे अ, त्या बांबूपासून जा डोम्या बनवला जाता त्याच्यावरती साडी कशी नेसवतात, ते दोन व्हिडिओ असत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघलास त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. व्हिडिओ कसो वाटलो ता कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.